नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे Daily General चॅनलमध्ये. मी उज्ज्वला मराठे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साड्यांच्या लेसपासून डिझायनर पर्स कशी करायची. बघू शकता तुम्ही, माझ्याकडे या लेस आहेत. या लेसपासून मी डिझायनर पर्स तयार करणार आहे. मी शॉपिंग बॅगचे 2 पीस घेतले आहेत, 15 बाय 16चे. मी माप दाखवलेला आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. या शॉपिंग बॅगला आता आपण लेस अटॅच करणार आहे. या लेस अटॅच झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. त्यानंतर लेसपासूनच मी बेल्ट तयार केला आहे पर्ससाठी. बेल्टचे माप आहे 13 इंच, 13 ते 15 इंच तुम्ही घेऊ शकता. बेल्ट तयार झाल्यानंतर हे बघा, हे 2 पीस मी तयार केले आहेत. त्यानंतर आपल्याला मी एक रेड कलरची पट्टी घेतली आहे कापडाची, 2 ते 2.5 इंचाची पट्टी. आपण ज्या साईडने 15 इंच माप आहे त्या साईडने आपण लावून घेणार आहोत. आणि त्याखाली मी एक गोटापट्टीची माझ्याकडे लेस होती, ती लेस मी लावलेली आहे. एक जस्ट आपलं अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून मी ही पट्टी लावलेली आहे आणि त्याखाली लेस लावलेली आहे. तुम्ही कुठल्याही कापडाची पट्टी लावू शकता. तर बघू शकता तुम्ही, ही पट्टी लावल्यानंतर अधिकच सुंदर दिसत आहे. हे बघा, आपण अशा पद्धतीने तयार केले आहे. मी रेड कलरची पट्टी लावून त्याखाली लेस लावली आहे आणि आता त्यानंतर आपण बेल्ट जॉईन करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, एक साईडला मी बेल्ट जॉईन केलेला आहे. आपला जो क्विल्टेड पीस आहे लेसचा, त्याचा मध्य काढून मध्यापासून एका साईडने 3 इंच आणि एका साईडने 3 इंच अंतर ठेवून त्यावर आपल्याला बेल्ट जॉईन करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. हे दोन्ही पीस आपले बघा तयार झाले आहेत. त्यानंतर आपल्याला चेन लावून घ्यायची आहे, झिप लावून घ्यायची आहे दोन्ही साईडला. 1 इंच वाढीव झिप घ्यायची, साईडने आतल्या साईडने झिपची सरळ बाजू ठेवायची, वरच्या साईडने उलटी बाजू ठेवायची आणि झिप जोडून घ्यायची आहे. एका साईडला झिप लावल्यानंतर ती झिप काढून घ्यायची आहे. नंतर आपण त्यात रनर अटॅच करणार आहोत. दुसऱ्या साईडने पण झिप लावून घ्यायची आहे. त्यावर आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी दोन्ही साईडला झिप अटॅच करून त्यावर दाब टीप देऊन टॉप स्टिच लावून घेतले आहे. एक कापड घ्यायचा आहे, आपल्या क्विल्टेड पीसच्या मापाचाच कापड घ्यायचा आहे आणि कापड झिपला अटॅच करून घ्यायचा आहे. झिपच्या बाजूने कापड अटॅच झाल्यानंतर बाकीच्या तिन्ही बाजूसुद्धा आपल्याला शिवून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल मी कशा पद्धतीने कापड अटॅच करत आहे.
आपण कापड अटॅच केल्यानंतर मग आपण झीपवर टॉप स्टिच देऊन घेत आहोत. सॉरी, मी तुम्हाला अगोदर सांगितले की झीप लावल्यानंतर टॉप स्टिच द्यायची, तर तेव्हा नाही द्यायची. ज्यावेळेस आपण कापड अटॅच केला चैन आणि क्विल्टेड पीसला, त्यानंतर आपल्याला त्यावर बेल्ट बाहेर काढून टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे आणि तीनही बाजू सुद्धा पॅक करायच्या आहेत शिलाई देऊन. तुम्हाला माझी सांगण्याची आणि दाखवण्याची पद्धत आवडली असेल मैत्रिणींनो, तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. तर हे बघा, आपण क्विल्टेड पीस कापड लावून तयार करून घेतले आहेत. हे बघा मैत्रिणींनो, आपण दोन्ही पीस तयार करून घेतले आहेत, कापड आणि झीप लावून. त्यावर आपण आता रनर ॲड करणार आहोत. तुम्ही रनर ॲड करून घेतले आहेत. आता आपल्याला या तीनही साईड जोडून घ्यायच्या आहेत. तीनही साईड जोडून घेतल्यानंतर आपल्याला खालच्या साईडने 3 इंच आणि साईडने 1.5 इंच आणि खालच्या साईडने 1.5 इंच असा एक चौकोन आखून घ्यायचा आहे आणि तो चौकोन कट करून घ्यायचा आहे. 1.5-1.5 इंचाचे दोन चौकोन आपण कट केल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथं टीप देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, मी तीनही साईड जोडून जे आपण 1.5-1.5 इंचाचे चौकोन कापले होते ते सुद्धा आपण जोडून घेतले आहेत आणि कापडाची पट्टी घेऊन मी ते पॅक करून घेतले आहे. आता आपण आपली डिझायनर बॅग सरळ करूया. तर सरळ करून बघू शकता मैत्रिणींनो, किती छान आपली डिझायनर पर्स तयार झाली आहे. एकदम मस्त रफ अँड टफ अशी बॅग तयार झाली आहे. ही बॅग तुम्ही कशीही वापरू शकता, बाजारात घेऊन जायला, कुठे गावाला पार्टीवेअर बॅग पण तयार झालेली आहे. ही आपण कुठेही कशीही वापरू शकतो. त्यात छान असा स्पेस पण आहे मैत्रिणींनो. पाण्याची बॉटल, एक ड्रेस असं साहित्यसुद्धा यात बसू शकेल, एवढी मोठी ही बॅग तयार झाली आहे. Thanks for watching.